सर्वप्रथम आपल्या विचारमंचावर स्थानापन्न झालेले आपल्या पारडी शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री कुलकर्णी सर, आपल्या गावचे, आपल्या परिवारातील, आपल्या सर्वांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी सहकार्य करणारे, नेहमी प्रगतीचा हात आपल्याला देणारे आपल्या शाळेचे आणि आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनिलरावजी राठोड, तसेच आपल्या शाळेतील सर्व सन्माननीय सर्व माझे सहकारी शिक्षक वृंद आणि या ठिकाणी तुम्ही जमलेले सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज सर्वप्रथम ज्या वेळेला मी या शाळेमध्ये पहिला पाऊल ठेवला तर अतिशय प्रसन्न वाटलं मला आणि अजिबात मला असं वाटलं नाही की मी ही जी शाळा निवडलेली आहे, बऱ्याच गुरुजी लोकांनी त्यांची शाळा जाऊन बघितली आधी, नंतर शाळेचं नाव टाकलं, पण मी शाळा तुमचं न बघताच नाव टाकलं होतं आणि एक नंबरलाच नाव टाकलं होतं, कारण तुमचे जे आवडते प्रिय शिक्षक वृंद आहेत त्यापैकी श्री माननीय माने सर यांनी या ठिकाणचं जे आनंदाचं झाड लावलेलं आहे याची ख्याती खूप सगळीकडे पसरलेली आहे आणि त्या आनंदाच्या झाडाला बहर येण्यासाठी जे काही सहकार्य लागतंय ते देणारे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री कुलकर्णी साहेब यांच्याशी मी चर्चा केली. त्यांनी एकच शब्द टाकला, ते माझ्यापेक्षा खूप सिनियर आहेत आणि त्यांनी आशीर्वादी रूपी एकच शब्द टाकला, काहीच टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास आपल्या शाळेवर यायचं. आणि म्हणून मी तुम्हा सर्वांकडून काही शिकण्यासाठी, आता सरांनी एक शब्द वापरला, आपले मार्गदर्शक, तर ते वर्गात गेल्यानंतर पण आल्याबरोबर आम्ही या ठिकाणी, मी आणि माझे जे मित्र आहेत या ठिकाणी आलेलो आहोत, आम्ही तुमच्याकडून खूप साऱ्या गोष्टी शिकलो. सर्वात प्रथम तर तुमच्याकडून एक गोष्ट शिकलो की प्रसन्न राहिलं की बाकीचं सगळं वातावरण प्रसन्न होऊन जातं आणि तुम्हाला प्रसन्न ठेवणारे तुमचे गुरुजन आहेतच आणि त्या गुरुजनांमुळे तुम्ही प्रसन्न आहात आणि आता तुमच्यामुळे आम्ही पण प्रसन्न होऊ. जेव्हा सगळेच प्रसन्न राहू त्यावेळेला आपला विकास 100% होणार आणि तो झालेला आहे, पण त्याच्यात आणखी वाढ करूया आपण सर्वजण. तर तुम्ही या ठिकाणी जो आमच्या सर्वांचा यथोचित सत्कार केला त्याबद्दल सर्वप्रथम मी शाळेतील सर्व मंत्रीगण, शाळेतले, शाळेचे सर्वे सर्वा आणि त्यांना सहकार्य करणारे आपले अध्यक्ष आणि मुख्याध्यापक साहेब आणि सर्व शिक्षक वृंद सर्वांच्या या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.